नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण कुठे जात आहोत आणि ही कसली फळं किंवा इतर लिंबू दिसते ना, लिंबू. तर मित्रांनो, ह्या लिंबूच्या झाडाखाली आपण आलोय आणि तुम्ही बघू शकता की ह्या लिंबाला भरगच्च शेंड्यापर्यंत लिंबू लागले. कुठपर्यंत? शेंड्यापर्यंत. आता आपण खाली जाऊ, म्हणजे तळाशी. तळाशी गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की इकडे ह्या ज्याच्या मुळं आहेत ह्या लिंबूच्या खाली आपण बघू शकतो की बरेचसे लिंब पडलेत. आता हे काही वाऱ्यानं पडलेत, काही पाडता पाडताच पडलेत. असो मित्रांनो, एकच झाड आहे. तुम्ही बघू शकता की सगळा बुंदा एकच झाड आहे, परंतु इकडे शेणखताचा हे असल्याकारणाने त्याला दुसरे खत टाकायचंच काम नाही. आणि तुम्ही बघू शकता की मस्त असं डोलदार झाड झालं आहे खालपर्यंत, म्हणजे जमिनीला टेकायला लागलेच राहिलेच असे लिंब लागले इथपर्यंत. तर आता तुम्ही बघा की इकडे आपण त्याचा लिंबूचा आकार किंवा काय. आता इकडे बघा मित्रांनो की एक 10-10 तर आरामात लागले, 3 आणि 3 6 आणि 7 7 8. आणि इकडे फुलं, इकडे आपण हे लिंबूचं फळ फुल. हा सगळं सांगण्याचा उद्देश मित्रांनो की एक जर झाड लावलं शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये प्रत्येक काय म्हणता येईल फळाचं, फुलाचं, त्याचबरोबर वनस्पतीचं, तर त्याला कुठंच जाण्याचं काम नाही. आता तुम्ही ह्या लिंबाचा आकार, आता हे छोटे छोटे सगळे लिंब आहे, परंतु तुम्ही लिंबाचं काय म्हणता येईल त्याला की किती प्रमाणात लिंब आलेत हे जर बघितलं तुम्ही बघू शकता की घोसचे घोस आलेत, म्हणजे 4 4 4 5, कुठं 4 कुठं 3. इकडे बघू शकता की इथं 4, म्हणजे एवढं प्रमाण एका लिंबाच्या झाडापासून आहे. आणि आपण एक मोठं लिंबू पण काढू आणि त्याचा तुम्हाला एक व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवू की किती मोठं त्याची साईज आहे, आकार. आता इकडे हां सापडलं तुमच्यासाठी काही पण एक नंबर. आता हे तर कोवळंच आहे एकदम, तुम्ही बघू शकता की कोवळं असल्यावरही किती मोठं आहे, म्हणजे साधारणतः अजून हे वाढेल, वाढल्यानंतर त्याची साईजही वाढेल. आणि अजून याच्यात म्हणजे फक्त आणि फक्त 50% रस असेल. जेव्हा हे पूर्ण होईल तेव्हा मस्तपैकी रस असेल आणि लिंबाचे लोणचे पण मस्तपैकी बनवता येतील. तुम्ही झूम करून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की याचं प्रोडक्शन म्हणजे याला किती लिंब लागले. आणि उन्हाळा आहे आणि हे लिंबू मित्रांनो 2 सीझनमध्ये येतो, म्हणजे भयानक लिंबाचं इथं प्रोडक्शन आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आपण एक एक व्हिडिओत एक एक टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अजून व्हिडिओ मिळतील आणि त्या व्हिडिओत मी अशीच वेगवेगळी माहिती देईल. लिंबाचे खूप फायदे आहेत, आयुर्वेदिकही फायदे आहेत आणि त्याचबरोबर त्वचेसाठी लिंबू मस्त आहे. बरेच लोक लिंबू पिळून रस्सा हाणतात आणि बरेच लोक लिंबू चेहऱ्यावरही लावतात डाग वगैरे सगळे काढण्यासाठी. असा सगळा हा विषय. तर मग मित्रांनो, तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. घेऊन या नवीन व्हिडिओत.